भास सारे कालचे तरी का हुरहुर वाटे. तू हवीशी मला, तू हवीशी.
Once more! Once more! Once more!
भास सारे कालचे तरी का हुरहुर वाटे. आ तू हवीशी मला, तू हवीशी.
जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो स्वागत आहे सर्वांचं आपल्या आजच्या नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो आजचा व्हिडिओ एकदम जबरदस्त झाला आहे. सर्वांनी हा व्हिडिओ लाईक करायचे. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Harshad creation यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचे, कारण की मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारची मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकत असतो. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ बनवायला आपल्याला जे काही मटेरियल आणि दोन्ही प्रिसेट लागणार आहेत ते तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑल मटेरियल लिंक आणि दोन्ही प्रिसेटची लिंक भेटून जाईल. तिथून तुम्ही ऑल मटेरियल आणि दोन्ही प्रिसेट पण इम्पोर्ट करून घेऊ शकता. तसेच तुम्हाला खाली टेलिग्राम चॅनलची लिंक पण दिली आहे, तिथून आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करायचे, कारण की मित्रांनो टेलिग्रामवरती आपण डेली मटेरियल सोबतच without watermark application provide करत असतो. लगेच आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. तर मित्रांनो जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. मित्रांनो मी माझ्या अलाइट मोशनच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहे. तुम्हाला जे काय प्रोजेक्टचं ऑप्शन दिसतंय ह्या प्रोजेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला मी जो काय बिटमार्कचा प्रोजेक्ट दिलेला आहे तो तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे. मित्रांनो बघू शकता आपला बिटमार्कचा प्रोजेक्ट ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे जे काही मी बिट्स क्रिएट करून दिलेले आहेत अशा प्रकारे तुम्हाला दिसणार आहे. आता इथून तुम्हाला डायरेक्ट आपले जे काय दोन नंबरची बीट आहे बघू शकता पंचवीस सेकंदाची जी काय बीट आहे त्या बीटवरती येऊन जायचे, प्लसवरती क्लिक करायचे, व्हिडिओच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे. इथं तुमचा कोणताही एक फोटो तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. तर मित्रांनो मी एक्झाम्पल म्हणून हा फोटो सिलेक्ट करतो. वरील तीन डॉटवरती क्लिक करायचे, फिल कॉम्पोजिशन एरिया ह्यावरती क्लिक करून घ्यायचे. तुमचा फोटो फिल स्क्रीनमध्ये पूर्णपणे सेट झालेला आहे. तुम्हाला इथं पण बारा पॉईंट सत्तावीस सेकंदाच्या बीटवरती येऊन जायचे, बघू शकताय. ह्या बीटवरती आल्याच्या नंतर तुम्हाला फोटोवरती क्लिक करायचे आणि इथे फोटोचा एक्स्ट्रा पार्ट इथपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. बघू शकता मित्रांनो फोटोचा एक्स्ट्रा पार्ट वाढल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे पूर्णपणे फोटो सेट झालेला आहे. आता तुम्हाला फोटोवरच्या बाजूला थोडं लॉंग प्रेस करायचे आणि ह्याला बॅकग्राऊंडला ॲड करून घ्यायचे. हे जे काय ग्रुप्स आहेत त्या ग्रुप्सच्या खाली ॲड केलं तरी चालून जाईल. बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे दिसणार आहे. इथून बॅक येऊन जायचे, जे काय आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर हा जो का पहिला नंबरचा इफेक्ट आहे फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये येऊन हा इफेक्ट तुम्हाला इथे तीन डॉटवरती क्लिक करून कॉपी करून घ्यायचा आहे. इथून बॅक यायचं आहे, आपल्या बिटमार्कच्या व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. बिटमार्कच्या व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर आता जो काय आपण फोटो ॲड केला आहे त्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये येऊन हा इफेक्ट इथे कॉपी पेस्ट करून घ्यायचा आहे. आता बघू शकता मित्रांनो हा इफेक्ट इथे पेस्ट झालेला आहे. तुम्हाला अशा प्रकारे हा इफेक्ट बघायला भेटणार आहे. आता डबल तुम्हाला त्याच बीटवरती येऊन जायचे, पंचवीस सेकंदाच्या बीटवरती येऊन प्लसवरती क्लिक करायचे, मिळायच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे. आता तुम्हाला मी एक तुम्हाला ओव्हरली व्हिडिओ दिलेला आहे, तो ओव्हरली व्हिडिओ तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. हा बघू शकता बत्तीस सेकंदाचा ओव्हरली व्हिडिओ आहे, तो पण तुम्हाला हा जो काय आपण फोटो जिथपर्यंत ॲड केला आहे तिथपर्यंतच हा ओव्हरली व्हिडिओ तिथपर्यंतच तुम्हाला ठेवून घ्यायचा आहे. व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, एक्स्ट्रा पार्ट इथून कट करून घ्यायचा आहे. वर तीन डॉट तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे, फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करून घ्यायचं आहे. ब्लेंडिंगवरती क्लिक करून लाईटमध्ये येऊन ह्याला स्क्रीनमध्ये सेट करायचं आहे. बघू शकता आता जो काही व्हिडिओ आहे अशा प्रकारे दिसणार आहे. ह्याला पण लॉंग प्रेस लॉंग प्रेस करून ह्याला पण फोटोच्या वरती सेट करून घ्यायचं आहे. फोटोच्या वरती सेट केल्याच्या नंतर अशा प्रकारे तुम्हाला बघायला भेटणार आहे. आता तुम्हाला सिम्पली सुरुवातीला यायचं आहे. ह्याची काय तुम्हाला आता दोन ग्रुप बघायला भेटणार आहेत. बघू शकता हे दोन ग्रुप आहेत. हा जो काय पहिला मोठा ग्रुप आहे या पहिल्या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये क्लिक करून घ्यायचं आहे. आता एडिट ग्रुपमध्ये आल्याच्या नंतर इथे तुम्हाला तीन ग्रुप बघायला भेटणार आहेत. हा जो काय सुरुवातीचा पहिला ग्रुप आहे ह्या पहिल्या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये येऊन जायचं आहे. आता तुम्हाला इथं तुमचा फोटो ॲड करायचा आहे, त्यासाठी तुम्ही प्लसवरती क्लिक करायचे, मीडियाच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे आणि तुमचा कुठलाही एक फोटो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी एक्झाम्पल म्हणून फोटो ॲड करून घेतो. फोटोची जी काय लेंथ आहे एकदम शेवटपर्यंत जाऊन वाढवून घ्यायची आहे. वाढवल्याच्या नंतर ह्याला बॅकग्राऊंडला असं ॲड करून घ्यायचं आहे. आता बघू शकताय फोटो तुम्हाला फोटोवरती क्लिक करायचे आहे आणि मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनमध्ये येऊन ह्याला पूर्णपणे असं तुमच्या हिशोबाने लहान मोठं करून तुम्ही असं पूर्णपणे फोटो ह्या सर्कलमध्ये पूर्णपणे सेट करून घ्यायचं आहे. बघू शकता मित्रांनो पूर्णपणे फोटो सर्कलमध्ये सेट झालेला आहे. इथून बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर हे फ-, हे बघू शकता मित्रांनो थोडी काय ग्रुपचे जे आहेत ना तुम्हाला कमी कमी जास्त होताना बघायला भेटणार आहेत. तर ह्याची जी काय लेंथ असेल तुम्हाला शेवटपर्यंत वाढून घेत जायची आहे. तर हे तिन्ही पण ग्रुपची लेंथ थोडी कमी झाली की तुम्ही थोडं लक्ष देऊन करून घ्यायचे. आता दोन नंबरचा जो काय ग्रुप आहे त्या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये येऊन जायचं आहे आणि इथे पण तुम्हाला प्लसवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये येऊन तुमचा दुसरा फोटो कोणताही असेल तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. फोटो ॲड करायचा आहे, शेवटपर्यंत त्याची लेंथ वाढवून घ्यायची आहे आणि फोटोला बॅकग्राऊंडला ॲड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे फोटो फोटोवरती क्लिक करायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन ह्याला पूर्णपणे तुमच्या हिशोबाने सर्कलमध्ये पूर्णपणे सेट करून घ्यायचे. अशा प्रकारे फोटो सेट झाल्याच्यानंतर इथून बॅक येऊन जायचं आहे. आता तीन नंबरचा जो काय ग्रुप आहे त्यावरती क्लिक करायचं, एडिट ग्रुपमध्ये येऊन जायचे. इथं पण आता सारखाच फोटो आपण ॲड करून घ्यायचा आहे. प्लसवरती क्लिक करायचे, मीडियाच्या ऑप्शनमध्ये येऊन जो काय समोरचा फोटो असेल तुम्ही इथे ॲड करून घेऊ शकताय. तर मित्रांनो मी फोटो ॲड करून घेतो आणि ह्याची जी काय लेंथ असेल एकदम शेवटपर्यंत वाढवून ह्याला बॅकग्राऊंडला ॲड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपले जे काय फोटो होते पूर्णपणे मूव्ह आता ह्याला मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये ॲड करून घ्यायचे, पूर्णपणे असं सेट करून घ्यायचं आहे. बघू शकता मित्रांनो जेवढे काय आपले तीन फोटो होते इथे ॲड झालेले आहेत. तिन्ही ग्रुपमध्ये फोटो ॲड झाल्याच्या नंतर बघू शकता हे दोन नंबरचा ग्रुप थोडा कमी झाला आहे, ह्याला लास्टपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. वाढवल्याच्या नंतर आता अशा प्रकारे तुम्हाला दिसणार आहे. आता तुम्हाला इथून बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर तिन्ही ग्रुपला फोटो ॲड झालेले आहेत. आता हा जो काय दोन नंबरचा ग्रुप आहे बघू शकता हा जो काय आपला मेन ग्रुप होता त्याची पण लेंथ थोडी कमी झालेली आहे. इथं शेवटपर्यंत तुम्हाला ह्याच्यावर लक्ष ठेवून वाढवून घ्यायचे आहे.
वाढवल्याच्या नंतर हे जो काय दोन नंबरचा ग्रुप आहे ह्या दोन नंबरच्या ग्रुपवरती येऊन जायचे, एडिट ग्रुपवरती क्लिक करायचे. एडिट ग्रुपमध्ये आल्याच्या नंतर मित्रांनो आता बघू शकताय तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटणार आहे. तर पण तुम्हाला फोटो ॲड करायचा आहे, त्यासाठी प्लसवरती क्लिक करायचे, मीडियाच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. तुमचा जो जो कुठला समोरचा फोटो असेल तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. एक्स्ट्रा पार्ट ह्याचा वाढून घ्यायचा आहे आणि ह्याला बॅ बॅकग्राऊंडला ॲड करून घ्यायचा आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन ह्याला पूर्णपणे मधोमध सेट करून घ्यायचे, सर्कलच्या तुमच्या हिशोबाने सेट करून बॅक येऊन जायचे. बॅक आल्याच्या नंतर आता आपले जे काय पूर्ण ग्रुप होते क्रिएट झालेले आहेत, ह्याची ह्याची तुम्ही बघू शकता मित्रांनो. हा जो काय दोन नंबरला आपण फोटो ॲड केला त्याच्यात थोडा काहीतरी फॉल्ट झालेला आहे काही की एकच मिनटमध्ये बघू शकता. आपण जो काय तीन नंबरला फोटो ॲड केला त्यावरती क्लिक करायचे, एडिट ग्रुपमध्ये येऊन बघू शकता ह्याचा जो काय एक्स्ट्रा पार्ट वाढलेला आहे तुम्हाला बा बरोबर इथपर्यंत सेट करून ह्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे. सर्कलचा एक्स्ट्रा पार्ट वाढवायचा आहे. अशा प्रकारे हे दोन्हीचा एक्स्ट्रा पार्ट वाढून घ्यायचा आहे आणि इथून बॅक येऊन जायचे. बॅक आल्याच्या नंतर आता व्हिडिओचे जे काय अशा प्रकारे दिसणार आहेत, इथून बॅक येऊन जायचं आहे. आता जो काय आपला व्हिडिओ आहे शेवटपर्यंत ह्याची जो काय ग्रुप असेल तुम्हाला वाढून घ्यायचा आहे, पर्यंत वाढून घ्यायचे आहे. वाढवल्याच्या नंतर अशा प्रकारे बघायला भेटणार आहे. आता मित्रांनो जो काय समोरची बारा पॉईंट सत्तावीस सेकंदाची बीट आहे त्यावरती येऊन जायचे, प्लसवरती क्लिक करायचे, मीडियाच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे. तुमच्या समोरचा जो कुठला फोटो असेल तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मी समोरचा फोटो ॲड करून घेतो. फोटो ॲड केल्याच्या नंतर चौदा पॉईंट तेरा सेकंदाच्या बीटवरती येऊन त्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे. तीन डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये फोटो सेट करायचा आहे आणि फोटो तुम्हाला सरळ असा बॅकग्राऊंडला ॲड करून घ्यायचा आहे. हे जो काय तुम्हाला रेक्टँगल दिलेला आहे रेक्टँगलच्या खाली ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे दिसणार आहे. समोरच्या बीटवरती यायचे, प्लसवरती क्लिक करायचे, मीडियाच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे. जो कुठलाही समोरचा फोटो असेल तुम्हाला ॲड करायचा आहे, समोरच्या बीटवरती येऊन जायचे, एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे आणि ह्याला पण तुम्हाला असं रेक्टँगलच्या खाली ॲड करून घ्यायचे. हे सर्व फोटो तुम्हाला तीन डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करत जायचे. मित्रांनो समोरची बीट आहे, समोरच्या बीटवरती यायचे, प्लसवरती क्लिक करायचे, मीडियाच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे. जो कुठलाही समोरचा फोटो असेल तुम्हाला वा ॲड करून घ्यायचा आहे, समोरच्या बीटपर्यंत ह्याला वाढून घ्यायचं आहे आणि तीन डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करून घ्यायचे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन ह्याला तुम्ही असं ॲडजस्ट पण करून घेऊ शकताय. पूर्णपणे फोटो ॲड झाल्याच्या नंतर ह्याला पण तुम्हाला असं बॅ रेक्टँगलच्या खाली अशा प्रकारे बॅकग्राऊंडला घ्यायचं आहे. आता मित्रांनो हे जे काय वरी तुम्हाला इमोजेस दिसतात हे इमोजेस तुम्हाला जे काय हाईड केलेलं दिसतंय त्याला अनहाईड करून घ्यायचे आहेत. हे तिन्ही पण इमोजेस तुम्हाला अनहाईड करून घ्यायचे आहेत. आणि ह्याला जर तुमच्या ह्याला फॉन्ट ॲड नसेल झालेला तर तुम्हाला इथे मी एक मटेरियलमध्ये फॉन्ट दिलेला आहे तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. इमोजवरती क्लिक करायचं आहे, एडिट टेक्स्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि इथं तुम्ही ह्या ऑप्शनवरती क्लिक करून बघू शकताय. ह्या ऑप्शनवरती जाऊन तुम्ही ऑल फॉन्टवरती जाऊन तुम्ही इम्पोर्ट फॉन्ट करून घेऊ शकताय. फॉन्ट ॲड करून घ्यायचा आहे. फॉन्ट ॲड केल्याच्या नंतर हे जे काय तिन्ही फॉन्ट आहे तुम्हाला अशा प्रकारे बघायला भेटणार आहेत. अशा प्रकारे फोटोला सर्व हे ॲड झाल्याच्या नंतर आता इथून तुम्हाला सरळ बॅक येऊन जायचे. बॅक आल्याच्या नंतर जे काय आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर जो काय दोन नंबरचा फोटो आहे दोन नंबरच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. इफेक्टमध्ये येऊन जायचे, तीन डॉटवरती क्लिक करून हा इफेक्ट कॉपी करायचा आहे. इथून बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर आपल्या मेन व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. मेन व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर बघू शकता मित्रांनो तुम्हाला आता अशा ह्याला डायरेक्ट समोर एकदम शेव शेवटचे आपले जे काय आपण बारा सेकंदाच्या समोर जे काय फोटो ॲड केले होते त्या फोटोपर्यंत येऊन जायचं आहे. तर बघू शकताय इथं फोटोपर्यंत आल्याच्या नंतर आता आपण हे जे काय टेक्स्ट टाईप करून दिलेले आहे त्या टेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. टेक्स्टवरती क्लिक करून आता जो काय आपण कॉपी करायला इफेक्ट आहे इथं येऊन तुम्हाला पेस्ट करून घ्यायचा आहे. हे सर्व समोरचे तिन्ही पण टेक्स्टला हा इफेक्ट पेस्ट करायला जायचं आहे. सर्व टेक्स्टला हा इफेक्ट पेस्ट झालेला आहे. इथून बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर आपल्या शेक इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. आता शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर जो काय तीन नंबरचा फोटो आहे तर तीन नंबरच्या फोटोचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा. इफेक्टमध्ये यायचं की तीन डॉटवरती क्लिक करून हा इफेक्ट कॉपी करायचा. इथून बॅक यायचं, आपल्या मेन प्रोजेक्टवरती येऊन जायचं आहे. तर मेन प्रोजेक्टमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला आता एकदम शेवटला येऊन जायचं आहे आणि जे काय आपण तीन फोटो शेवटला ॲड केले होते त्या तिन्ही पण फोटोला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो हा तिन्ही पण फोटोला मी इफेक्ट पेस्ट करून घेतो. तर हे तिन्ही पण फोटोला हे इफेक्ट पेस्ट झाल्याच्या नंतर आता तुम्हाला बारा सेकंद तर जी काय आपली ही बघू शकता मित्रांनो बारा पॉईंट सत्तावीस सेकंदाची जी काय बीट आहे इथे येऊन जायचं आहे.
बारा पॉईंट सत्तावीस सेकंदाच्या बीटवरती यायचे, प्लसवरती क्लिक करायचे, मीडियाच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे आणि मी जो काही तुम्हाला चार सेकंदाचा ओव्हरले दिला आहे तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. चार सेकंदाचा ओव्हरली व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर बघू शकता तुम्हाला अशा प्रकारे दिसणार आहे. ह्याला समोरच्या बीटवरती येऊन जायचे, ह्याच्यावरती क्लिक करायचे, टाईमलाईनचा ऑप्शन बघा भेटते, ह्या टाईमलाईनवरती क्लिक करून ह्याचा जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे ह्या तुम्हाला ते कमी करून घ्यायचा आहे. तर अशा प्र-, अशा प्रकारे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ अशा प्रकारे दिसणार आहे. ह्याच्या ओव्हरलेवरती क्लिक करायचे, तीन डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करायचं आहे. ब्लेंडिंगमध्ये यायचं आहे. ब्लेंडिंगमध्ये आल्याच्या नंतर लाईटनवरती येऊन हे जे काय तीन नंबरचं ऑप्शन बघायला भेटते, लाईटर कलरचा जो काही ऑप्शन बघायला भेटते ह्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आपला जो काही व्हिडिओ, व्हिडिओ अशा प्रकारे दिसणार आहे. वरती क्लिक करायचे, ह्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे आणि ह्या तुम्हाला कॉपी लेअर करून घ्यायचं आहे. कॉपी केल्याच्यानंतर जो काही समोरची बीट आहे त्यावरती येऊन जायचे. समोरच्या बीटवरती आल्यानंतर इथे तुम्हाला पेस्ट लेअरवरती क्लिक करून घ्यायचे. ह्याचा जे काही एक्स्ट्रा पार्ट आहे टाईमलाईनवरती क्लिक करून ह्याचा जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे कमी करून घ्यायचा आहे. आता तुम्हाला इथे पण पेस्ट लेअर करून घ्यायचं आहे. समोरच्या बीटवरती यायचं आहे, ओव्हरलेवरती क्लिक करून टाईमलाईनमध्ये येऊन ह्याचा जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे तुम्हाला वाढून घ्यायचा आहे.
शकता मित्रांनो आपला जो काही व्हिडिओ आहे अशा प्रकारे बनवून रेडी झालेला आहे. आता सिम्पल ह्याला तुम्हाला गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी जे काय शेअरचं ऑप्शन दिसतं ह्या शेअरवरती क्लिक करायचं आहे आणि हा स्टेटस तुम्हाला टेन एटी पिक्सलमध्ये तुमच्या गॅलरीमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचा आहे. तर इम्पोर्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि हा स्टेटस तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Harshad creation यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.